आलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. चुकून कोणाचा सन्मान राहिला असेल तर सगळे आम्ही छोटे.
वळवा पाण्याचा फेरा वळवा.
गाड्या सुटल्या. कोण होतो एक नंबरचा मानकरी? महाराष्ट्र बेंदूर केसरीचं निमित्त सुंदर असा भावणीकरांचा बी कंपनीचा
लढत चालली, लढत लढत
सुंदर अशी लढत आहे.
पलीकडे गणा, पलीकडे साखरवाडीकर, गणा शंकर, गणा शंकर, गणा शंकर, गणा की शंकर.
साखरवाडीकर.
दोन गाड्या तटीची लढत झाली.
दोघात लढत झाली.
पाण्याला होता गणा आणि त्यांच्यासोबत होता महबूब आणि आड्याला होता सर्किट आणि शंकर. दोन गाड्यात लढत झाली. कोण झाला 1 लाखाचा मानकरी?
अलीकडे शूटर आणि शंकर पाला आणि पलीकडं गणा आणि महिब्या पाला, अलीकडं दिलीप आणि पलीकडं बारीक, दोघा लढत.
पलीकडं बबन पळाला, अलीकडं
शेर अभी बुड्ढा हो गया, बाजू में अभी बहुत ताकत है अच्छे अच्छों को खेल दिखाने की. कौन बोला शेर बुढ़ा हो गया? अशी लढत झाली. अलीकडं साखरवाडीकरांचा शंकर आणि पलीकडं वडकीकर आणि वांगीकरांचा गणा आणि महबूब पळाला.
हलगीवाले 2 मिनिटं. पलीकडं देवराष्ट्राचा बारीक पळाला, आड्याल बबन पळाला, त्याच्या अलीकडं दिलीप ड्रायव्हर पळाला आणि ही खऱ्या अर्थानं लढत पाहायला मिळाली आणि आठवण झाली 2013ची. खऱ्या अर्थानं प्रताप सिंह दादांनी 2013ला शर्यत घेतली दादा.